नमस्कार मैत्रिणींनो, आज काही रेसिपी नाही आहे. आज ना तुरीच्या ओल्या शेंगा आपण फक्त उकडून खाणार आहोत, दुसरं काहीही करणार नाहोत. कारण तुरीच्या ओल्या शेंगाच्या दाण्यापासून एवढे भरपूर पदार्थ आपण आपल्या चॅनलवर टाकलेले आहे. कचोरी टाकलेली आहे, भात टाकलेला आहे, सुकी भाजी, पातळ भाजी टाकलेली आहे तुरीच्या ओल्या शेंगाची. म्हणलं चला आज आता उकडूनच खाऊयात. तर काय नाही, स्वच्छ निवडून घेतल्या, किडक्या वगैरे आहेत काय नाही, शेंगा पाहिल्या आणि स्वच्छ धुवून घेतल्या. सुरुवातीला त्या आधी शेतातले कचरा, ते फुलं, ते पानं काही असतं ना, मग तो कचरा असतो, मग स्वच्छ धुवून घेतल्या. आणि इतक्या मस्त आहेत ना शेंगा, एकदम लुसलुशीत कवळ्या छान आहेत त्या शेंगा. तर हे धुतल्यानंतर कुकरमध्ये शिजायला टाकल्या. तर आता प्रत्येकजण तसंच करतं, पण आता म्हणलं काही काही मुलींना ते माहिती नसतं म्हणून सांगावं म्हणून व्हिडिओ बनवला छोटासा. नाहीतर आणखीन कमेंट करायचे की यातनं विशेष असं काय, आम्ही तर असंच करतो. प्रत्येकजण असंच करतं, पण एक दाखवावं म्हणून मी दाखविलेलं आहे. तरी प्लीज कमेंट काही निगेटिव्ह करू नका, आपलं सहज दाखवलेलं आहे. तर खूप आपल्या शेंगा बुडतील एवढंच पाणी टाकायचं, जास्त टाकायचं नाही, कमी टाकलं तरी चालतंय. आणि त्याच्यातनं भरपूर मीठ टाकायचं, का तर पाण्यात ना पाण्याबरोबर मीठ जातं भरपूर, शेंगाला लागत नाही म्हणून एक चांगलं पोहे खायच्या चमच्याने दोन तीन चमचे मीठ टाकले मी त्याच्यात. आणि कुकरच्या आपलं फुल गॅसवर दोन शिट्ट्यान बारीक गॅसवर एक पाच मिनटं ठेवला कुकर. आपल्या शेंगा छान मस्त उकडल्या त्या. आता काढून घेते डिशमध्ये आणि मस्त खात बसते. खूप छान आहेत. असं थंड हिवाळ्याच्या थंडीच्या दिवसात अशा गरम गरम तुरीच्या शेंगा खायला खूप छान वाटतं. हे सुख फक्त खेड्यातल्यांनाच भेटतं. तर कशा वाटल्या शेंगा ते नक्की सांगा. व्हिडिओ कसा वाटला तो पण सांगा.